जल्लोष भक्तीचा, जागर श्री रामजन्मभूमीचा. सुप्रसिद्ध सुपरहिट प्रभू श्रीराम, सप्तशृंगी देवी व कानबाई माता यांचा सुमधुर भव्य अहिराणी गीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी समस्त धुळे नगरी वासियांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. कार्यक्रमाचे विशेष संगीतमय आकर्षण श्री आबासाहेब चौधरी, श्री धीरज चौधरी, खानदेश किंग ग्रुप, बजरंग बँड शिरपूर. निमंत्रक डॉक्टर विलास बच्छाव, प्रभू श्रीराम भक्त, CIMS hospital multispeciality, CIMS Yashodhan hospital, Mahatma Phule योजनेसाठी प्रयाग सिटी स्कॅन सेंटर, सटाणा. रामराज्य आरंभ चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूर मानाच्या रथाचे मानकरी व सुप्रसिद्ध अहिराणी कानबाई आणि सप्तशृंगी देवीच्या सुप्रसिद्ध भक्तिगीतांचे निर्माते, गीतकार, गायक श्री आबासाहेब चौधरी तसेच श्री धीरज चौधरी. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण श्री राम मंदिर प्रांगण, पंचवटी, देवपूर, धुळे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर सेवा समिती, पंचवटी, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील जेल रोड क्यूमाईन क्लब येथे बोरवेलचे शुभारंभ. अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील जेल रोड क्यूमाईन क्लब, धुळे येथे पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून दिली. या बोरवेलचे उद्घाटन देसले बाबू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार व धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, धुळे शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, शशी खैरनार, धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी मुजफ्फर अली सय्यद, अखिल शेख, निखिल पाटील, चेतन पाटील, संजय जगताप, सुरेश अहिरे, आबा नेतकर, भालचंद्र मोरे, चंद्रशेखर मोरे, नरेंद्र नगराळे, प्रथमेश सोनार, डॉक्टर माळी, PG सुतार, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कबड्डी असोसिएशन आणि क्युमाईन क्लब यांच्या विनंतीचं मान ठेवून आम्ही बाईंना विनंती केली होती की या ठिकाणी 300-400 खेळाडू स्पोर्ट्समध्ये खेळतात, काही शाळातले विद्यार्थी पाणीसाठी येतात, काही आंदोलन वगैरे करतात, या ठिकाणी उपोषणाला बसतात, त्यांना देखील पाण्याची आवश्यकता असते. आमच्या शब्दाला मान देऊन इर्शादभाई जागीरदार यांनी आज क्युमाईन क्लब या ठिकाणी बोरिंगचं समारंभ करून दिलेला आहे. माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळ्यात मला वाटतं 300-400 बोरिंग करण्याचा त्यांचा टार्गेट आहे. त्या निमित्ताने त्यांनी आज आमच्या शब्दाला मान देऊन धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून आणि क्युमाइन क्लब, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, खो खो या सर्व संघटनातर्फे मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने ही बोरिंग आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही सर्व क्रीडा मंडळातले सर्व पदाधिकारी त्यांचे आभारी आहेत. आणि आता निकम सर्व स्पोर्ट्स क्लबतर्फे त्यांचा सत्कार करण्यात येईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.